कुठं गेलता?
दूध घालायला.
दूध घालायला गेलता वय. मग इकडे कशाला आला?
मग
अरे कोण ओरडत इकडे?
काटलं धुवायला.
कोण आहे? कोण आहे? कोण ओरडत आहे आतमध्ये? होय अभि, तू आतमध्ये काय करतो? हा.
गाडी गेलो गेलो होतो वर.
काय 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 गेलता?
गाडी गेलो वर गेलो होतो.
हो.
हरवून पडलो असो.
आणि मग समुद्राची असं होय, सटकून पडला होय.
तुम्ही पाणी प्यायला गेलता लवकर.
मग लागलं का तुला?
याच्यामध्ये दाजी.
हा, लागलं तुला? हा.
असं कसं काय होतं?
कसं कसं व्हायला लागलंय? काय काय होतंय?
असं.
बरं, पण तू कसं काय पडला आतमध्ये?
मला यायचंय.
हा?
यायचंय.
कुठं?
भेट.
बाहेर यायची होय. समू, चल बरं काढू त्याला बाहेर, ते रडायला लागलाय.
हा. काय आता त्याला वर निघता येणार नाही. उतर खाली.
हा ना हो. हा, उतर बरं तूच खाली उतर, हळूच हळूचा. हा, वर जे वर काढतो तुला हळूच.
तुला वर नाही यायचं अजून.
हा, त्याच्या अंगावर यायची पाय बघ, हळूच हळूच. लागलं लागन बरं का.
यायचंय वर.
हां, उचला ना काय? उचला ना? हां.
ब मी गाडी ब मी ही मोठी गाडी घ्यायला गेलो होतो.
हा. हा, काढ. हा. कोणची गाडी घ्यायला गेला होता?
ही मोठी.
ही थार होय. आणि मग तू पडला होय आतमध्ये?
हा.
लागलं का तुला? दाखव बरं.
लागलं.
लागलं कुठं?
पायाला.
कुठं?
ब थांबा ना.
हा. हा.
बघा.
अरे लागलंय पोराला खरंच. हं?
लागलं.
आता समुद्र लेंगा येंगायला येणार काय? होय रे, तू लेंगा येणार काय?
येते ना.
येते का?
ब
चल ये, उतर ना मग ते उतर.
ते आधीच बघा ना, ते बघ कसं केलंय.
काय काय मग? अभि काय रे?
हे काय करतो?
हा, समुद्र लेंगायला येणार काय अभि?
येते.
येत आहे ना समुद्र? येंग बाबा हळूच.
बाबा.
चला उतरा उतरा उतरा, हळूच पडशील तसा. सगळं बघ ह्यो अभि बघ, समुदाय कसा उडी मारून येंगतो आहे का? तू मोठा हो असा म्हणजे परत मग टिपाडात पडायचा नाहीस, आहे का नाही? तुला यंगता बी आलं पाहिजे. अय अभि, तुला लय भ्या वाटलं असेल, भीती वाटली ना तुला लय?
काय? कोणाची?
तुला वाटलं आता मी बाहेर निघणार नाही टिपाडाचे असं वाटलं तुला? वाटलं आम्ही नसतो आलो तर इथं.
ब ब भिजलीच.
हं? हा, भिजली होय. होय अभि, जर आम्ही आलो नसतो तर मग तू तसा आतमध्येच राहिला असतास का?
ब ब हो, पैसा टाकला माझ्या.
हा, एक काम काय करू माहिती का, हे टिपाडच आपण तिकडं वर नेऊन ठेवू तिकडं.
कुठं?
अजून एखादभर पडायचा असतो टिपाडामध्ये ह्या, आहे का नाही? होय, मला तसंच वाटतंय, तुला काय वाटतंय?
मला तर वाटतंय माझ्या
त्याला जाखान बिकान लावू आणि तिकडं पलीकडे नेऊन ठेवू. अजून एखादं कोणी पडायचं त्याच्यामध्ये.
बाटले.
हा ना? होय अभि, ठेवायचं तिकडं?
होय.
ठेवायचं ना?
ए चल रे मग ठेवू, चल चला धरा अभि धर.
नाही, मला नाही धरायचं.
धराच ना, लय बियायला लागले ते. <laughs>
ब ब मला भूत ब.
आ काय करूयात, पाणी टाकू थोडं, धुवून काढू आणि वर ठेवू. जमते आण बरं पाणी जा.
हे तिकडे घेऊन ना, तिकडे दोन काढू.
कुठं कुठं धुवायची गरज नाही लई, थोडं पाणी टाकू फक्त. हळूच अंगावर, तिच्या अंगावर आले, अभिच्या अंगावर आले. <laughs> आ?
अरे मला नको येऊ.
डुकली ते.
का सायकलवर नाही चाबी टिपाड नग ना.
नाही.